बीपीचा त्रास आहे, फक्त कुंभक करायचं. छातीत दुखतंय बरेच लोकांना बघा की छातीत हे जरा जरा दुखायला लागलं घ्यायला वाटतं, हे पित्तामुळे सुद्धा होतं. हे कढीपत्ता खाल्ल्यानंतर पित्त उष्णता गायब गायब होईलच, पण तरी सुद्धा जर काय वाटलंच तर कुंभक करायचं. सकाळी उठलात जाऊन आलात ना फ्रेश होऊन, आणि फ्रेश व्हायला गेल्यानंतर मोबाईल न्यायचा नाही, नाहीतर लय लोकांना तर सवयी लागले घाणेरडी, मोबाईल घेऊन जातात तिकडे. एक जण माझ्याकडे आलं होतं, मला म्हणला साहेब पोटात साप येत नाही हो. म्हणलं काय झालं? काय नाही, पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं जाऊन बसतोय खरं पोटात साप येत नाही. मी म्हणलं मोबाईल घेऊन जातोस का नाही? तर म्हणला होय, तुम्हीच सांगितलंय की हसत खेळत राहायला पाहिजे. म्हणलं तिकडं मोबाईल घेऊन कशाच हसतोय? नाही तिकडं म्हणते पंधरा मिनिटं काय करा म्हणून रील्स बघतोय, तिथं जाऊन रील्स बघतोय. अरे ज्या कामाला गेलं ते काम त्याच्या ध्यानातच नाही, नुसतंच पाणी खराब करून आलं. काय सांगायचं? आणि मला म्हणते कोटा साफ येत नाही, मोबाईल नेऊ नको कसा बघ की म्हणलं ढसाढस. <laughs> आणि लय अव अवघड आहे माणसांचं. म्हणून तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा, मोबाईल न्यायचा नाही, ज्या कामाला गेलो ते पटदिशी करायचं यायचं. कोटा साफ होत नाही ना बऱ्याच लोकांना. तर बघा सकाळी गरम पाणी पिल्यानंतर पण बऱ्याच लोकांचा कोटा साफ होतो. बऱ्याच लोकांनी थोडंसं एक पाच मिनिटं सकाळी उठल्याबरोबर ना पोटावरती झोपायचं, लगेच किक येते. लोकांना वाटतंय ते काय नाही, महिलांनी काय करायचं, पुरुषांनी तंबाखू खायची, बाकीच्या महिलांनी काय करायचं. पण ते जर समजा पोटावरती एक पाच मिनिटं झोपलात ना लगेच करंट, लगेच किक. करून बघा, साध्या साध्या गोष्टी आहेत. लहान मुलांचा पोटा कसा लगेच साफ होतोय सांगा बरं? सारखं पालथं पडायला लागले की लगेच साफ होतोय. त्यावर निसर्ग आपल्याला सगळ्या गोष्टी सांगत असतोय. लहान मुलं पालथी पडतात, आपण कधी बघितले का तसं? सकाळ सकाळी उठल्याबरोबर तसं बघा करून लगेच पोटा साफ होतोय, लगेच करंट येतोय. उद्या फोन करून सांगाल मला. आणि फोन नंबर आहेत दिलेत का बाबा? इकडे फोन नंबर आहेत बघा, त्याच्यावरती फोन करायचं. काही जरी असेल, मला बोलण्यासारखं भरपूर आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर एका दुसऱ्या कशावरती इलाज विचारणार असाल तर मला विचारा, मी लगेच सांगतो. हां, नसेल तर ह्याच्यावरती महत्त्वाचं काय आहे, सगळ्यात भारी एक काम करा, त्याच्यावर फोन करा, म्हणजे तुम्हाला लगेच मला त्या गोष्टींचं उत्तर देता येईल. महिलांच्या बाबतीत काही गोष्टी अशा असतात, मासिक धर्मातल्या असतील किंवा बऱ्याच गोष्टी असतात प्रेग्नन्सीमधल्या किंवा कशा कशातल्या असतात. आणि खूप लहान मुलींपासून त्या अगदी वयोवृद्धांपर्यंत महिलांना बरेच प्रॉब्लेम असतात. जे प्रॉब्लेम मी इथं माहिती असून तुम्हाला त्याची उत्तरं देऊ शकत नाही किंवा तुम्ही मला इथं विचारू शकत नाही, असं जर काय असेल तर तुम्ही या नंबरवरती फोन करायचा. महिलांच्यासाठी आम्ही महिला स्वास्थ्य फाउंडेशन काढलेलं आहे महिलांच्यासाठी. ती माझी मिसेस चालवते, माई चालवतात त्या. आणि त्याच्यामध्ये महिलांच्या सगळ्या अडीअडचणींना, म्हणजे पैशाच्या नाही बरं का, <laughs> उद्या म्हणणार एक पन्नास लाख कर्ज द्या, पन्नास हजार कर्ज द्या, असलं काय नाही.
आरोग्यविषयक जर तुम्हाला काय अडीअडचणी असतील तर या नंबरवरती फोन करायचं आणि सांगायचं माईंशी बोलायचं आहे, ते लगेच तुम्हाला ट्रान्सफर करून देतील. तिथं एक्सपर्ट डॉक्टर आहेत, माईंची टीम आहे जी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं, कारण एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकते आणि सांगू शकते. असं संजीवनी तोडकर नाव आहे त्यांचं, माई, तर त्यांना तुम्ही कॉल करू शकता आणि या नंबरवरती ते ट्रान्सफर करून देतील ऑफिसमध्ये. तुम्हाला लगेच त्यांच्याशी बोलणं किंवा त्यांच्या टीमशी बोलणं करून देतील. तुम्ही तुमची समस्या सांगा, त्याच्यावरती तुम्हाला बरेच उपचार मिळतील. तुमच्यासाठी मी एकटा बास आहे. तुम्ही म्हणणार आम्ही कुणाला फोन करायचा, तुम्हाला मी आहे. मित्रांना विनंती करतो, आजपासून कुठल्याही प्रकारचा कॉन्फिडन्स घालवू नका. हसत खेळत आयुष्य जगायचं. हे शुगरच्या पेशंटनी तीन किलोमीटर फक्त चालायला सुरू करा आणि सीताफळाची तीन किंवा चार पानं खायची. सहाव्या दिवसापासून औषधं बंदच करायची, काय गरज लागत नाही. बघा नॉर्मल राहील, नॉर्मल. लक्षणं नसताना कुठलंही औषध खाऊ नका, आमचंही खाऊ नका, कुणाचंच खाऊ नका. कारण विनाकारण आपण औषधांचा शरीरावर बडीमार करतो आणि त्यामुळं बऱ्यापैकी आपलं शरीर खराब करून टाकतो. पूर्वी लोक औषधं कमी खायची म्हणून शंभर वर्ष जगायची. रामायण महाभारत काळात युद्ध झाली नाहीत का? त्यावेळेस लोकांना काय लागलं नाही का? पण त्यावेळेस काय मग कुठं नेऊन व्हेंटीवर ठेवलं होतं का कुणाला? त्यावेळेस माणसाच्याकडे हिंमत होती, आज हिंमत कमी पडायली आहे. आजपासून हिंमत ठेवा, कारण हिंमत आहे तर किंमत आहे, हिंमत नाही तर किंमत नाही. एवढंच सांगतो.